घरी निघालेल्या एका नागरिकांवर अज्ञात तिघांनी दगडाने हल्ला केल्याची घटना सोलापुरात उघडकीस आली आहे. हा प्रकार सोलापुरातील गजबजलेल्या मार्केट यार्ड चौकात झाला आहे. यामुळे एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अप्पांना दयानंद बेळे, राहणार शेळगी, हे काही कामानिमित्त मुंबईला गेले होते. ते मुंबईवरून सोलापूरला आले आणि रेल्वे स्टेशनवरून घराकडे निघाले होते. मार्केट यार्डजवळ आल्यानंतर तीन अज्ञातांनी त्यांच्यावर दगडाने हल्ला केला आणि त्यांची बॅग हिसकावून नेण्याचा प्रयत्न केला. अप्पांना यांनी आरडाओरडा केला तेव्हा हल्लेखोरांनी तिथून पळ काढला. दरम्यान या घटनेला एकच खळबळ उडाली आहे.
अप्पण्णा दयानंद बेळे. मी मुंबईवरून मी इथं आलो होतो मार्केट यार्डपाशी.
हं.
घरी चाललो होतो चालत. घरी जाताना माझ्याकडे बॅगमध्ये पंचवीस हजार रुपये होते आणि मोबाईल होतं. तिघं जण येऊन मला मारहाण करून काय बॅग हिसकाटाचं काम केलं त्यांनी. मी बॅग काय दिलं नाही म्हणून मी एक घाबरून काय केलं, इकडं आलो.
हे कोण होते तिघं काय तुम्हाला मग?
तिघं जण होते, मला माहिती नाही ते तिघं जण कुठले होते काय.
हा, किती वाजता झाले?
हां, एक बघा दहा सव्वा दहा दरम्यान झाले, सव्वा दहा.
काय त्यांच्याकडं काय हत्यार वगैरे होते?
हातार बितार काय नाही, दगड घेतलेत मारायला मला.
काय कारण काय काय कशासाठी?
कारण काय नाही, फक्त त्यांनी मी मी चाललो होतो मोबाईलवर बोलत, त्यांनी येऊन मला धडक दिले मुद्दाम ना, मुग मारहाण केले त्यांनी मला.
हा,
तिघं जण येऊन मला मारले.
कोण आहे तुम्ही ओळखता का त्यांना? काय काय दारू वगैरे पिलेले होते?
मी त्यांना ओळखत नाही कोण. दारू त्यांनी पिले होते त्यांनी.
हा.
हां.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.